बिग बॉसच्या विश्वातील एंटरटेनमेंटची क्वीन आणि एंटरटेनमेंटचा बाबा म्हणजेच राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांनी मारलेली आहे बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह मध्ये एंट्री. आणि एंट्री मारल्यानंतर त्यांनी काय काय मस्ती केली, कोणाला त्रास दिला आणि कोणासोबत केले भांडणं, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अभिजित बिचुकले यांनी आणि राखी सावंतनी बिग बॉसच्या घरात एंट्री मारली आणि एंट्री मारल्यानंतर राखी सावंत सगळ्यात आधी गेली निक्की तांबोळीकडे आणि निक्कीला ती बोलली की तू आणि मी चौदा सीझनमध्ये होते, इथं तू खूप वटवट केली कारण की मी नव्हते म्हणून, पण आजचा एकच दिवस मला खूप झाला तुला गार करायला. व असं बोलताच राखी सावंत तिला इतकं बोलली इतकं बोलली की निक्की तांबोळी तिथंच गार पडून गेली आणि निक्कीकडे राखी विरुद्ध बोलायला काही शब्दच राहिला नव्हता. त्यानंतर मित्रांनो, अभिजित बिचुकलेने तर राडाच करून टाकला. अभिजित बिचुकले हे त्यांच्या किचनमध्ये गेले आणि बोलले, इतका राडा का बरं आहे, तुम्ही काय भाड्याच्या घरात राहत आहेत का? व असं बोलतात अभिजित बिचुकलेने जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उजगावकर सोबत भांडणं काढले. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला हे बिग बॉसच्या घरात जे दोन पाहुणे आलेले आहेत त्यांचे भांडणं पण वर्षा उजगावकर आणि जान्हवी किल्लेकर सोबत बघायला भेटलेले आहे. सोबतच मित्रांनो, राखी सावंत ही अभिजित सावंतच्या अंगावर पण झोपलेली आहे आणि तिने घरच्यांना प्रचंड त्रास देऊन ठेवलेला आहे. आणि मित्रांनो, स्पेशली बघायचं ठरलं तर निक्की तांबोळी आणि राखी सावंत हे चौदाव्या बिग बॉसमध्ये होत्या आणि तिथं पण त्यांचे खूप भांडणं झालेले होते व तिथं पण त्या दोघी एकमेकाच्या खूप विरुद्ध होत्या आणि तेच राखी सावंतनी इथं उकरून काढलं आणि राखी सावंत तिला त्याच्यावरूनच खूप भांडली व ज्या पद्धतीने निक्की तांबोळी पूर्ण सीझन वागली त्याच्यावर पण राखी सावंतनी तिला खूप झापलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की राखी आणि अभिजित बिचुकले जे घरात आलेले आहेत आणि त्यानंतर बिचुकले जे पूर्ण घरच्यांसोबत बांधलेले आहेत त्यांनी तुम्हाला एंटरटेनमेंट होतंय की नाही, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.